नगर परिषद हिंगोलीचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांनी हिंगोली शहरातील नांदेड नाका परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत पानपट्ट्यावर कारवाई करत अनेक पानपट्ट्यातून तंबाखूजन्य पदार्थ, सिगारेट, गुटखा जप्त करण्यात आला आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
शहरामधील ज्या शाळा आणि महाविद्यालय आहे, अशा शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी पानटपऱ्यांमधून तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री केली जात आहे, अशा पानठेल्यांवर, पानटपऱ्यावर नगरपालिकेमार्फत पोलीस प्रशासनाच्या मदतीने आज कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, आपण दंडाची आकारणी केली, कसे आहे?
अ, यामध्ये ज्यांच्याकडे तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ सापडले ते साहित्य आपण जप्त केलेलं आहे आणि पाच हजार रुपयाचा दंड आपण त्यांना केलेला आहे.
अ, शाळेच्या किती अंतरावरती दंड आपण करत आहे कारवाई?
शाळेपासून शंभर मीटरच्या आतमध्ये अ, तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करण्यावर बंदी आहे. तरी अ, त्या ठिकाणी शाळेपासून शंभर मीटर परिसरात कोणी तंबाखूची विक्री करू नये, अन्यथा प्रशासनातर्फे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल.
सर, आपली नगरपालिकेची कारवाई आहे, मग ते शाळा प्रशासनाला सुद्धा माहीत पाहिजे ना की आपण विकू देऊ. त्यांचा काय, त्यांना काय सांगतात शाळेवाल्याला?
अ, पुढील कारवाईमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी, शाळा प्रशासन, पालक या सर्वांना सोबत घेऊन आणखीन आपण अ, या कायद्याची कडक अंमलबजावणी करणार आहोत.